आज आषाढी एकादशी महाराष्ट्रातील तमाम वारकरी संप्रदायाचे तसेच महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना आम्ही आमच्या पक्षामार्फत खूप खूप शुभेच्छा देत आहोत. स्वतःच्या खर्चामध्ये रेंटवरती 15-15 वर्ष ऑफिसचे भाडे देऊन पक्षाचे काम करत होतो. आम्हाला का पक्षाने पगार दिलाय का? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या गद्दारांना पूर्ण झोपून टाकलेलं आहे. आता छगन भुजबळ हा तर एवढा मोठा महागद्दार माणूस आहे, ते गद्दारांना भेटीचे वेळ भेटते आणि कार्यकर्त्यांना लांब ठेवले जाते भेटी. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना शिव्यांची राख रांगोळी वाहिली, त्यांच्या विरोधात प्रचार केला आणि त्यांना जर भेटीचं टायमिंग भेटत असेल तर ही कार्यकर्त्यांसाठी दुःखदायक गोष्ट आहे.
नामदार छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी सुप्रीमो शरद पवार यांची भेट घेतल्याने राष्ट्रवादीत नाराजी. आम्ही पक्षासाठी वैर दावे करायचे आणि तुम्ही गळाभेट घ्यायची, हा मनस्ताप झाल्याने जीवन वालीलकरांची रोखठोक प्रतिक्रिया.
हे का जे राजकारण चालू आहे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून, हे राजकारण काही समजायला मार्ग नाही. आणि लोकसभेमध्ये आपण बघितले असणार, लोकसभेमध्ये या गद्दारांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे अगदी मनापासून काम केलेले आहे या गद्दार लोकांच्या विरोधात. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या गद्दारांना पूर्ण झोपून टाकलेले आहे. आता छगन भुजबळ हा तर एवढा मोठा महागद्दार माणूस आहे की ज्यावेळी अजितदादाने बंडखोरी केली त्यावेळी ही व्यक्ती पवार साहेबांच्या जवळ बसलेली होती आणि ते पवार साहेबांना सांगून गेले तिथनं का तिकडे काय चाललंय ते फक्त मी बघून येतो. हा माणूस जो बघायला गेलाय तो आला काल परवा. तर त्याच्यावरून अशा खोटारड्या माणसाला जर आपले सुप्रीमो भेट देत असतील तर हे कार्यकर्त्यांसाठी अत्यंत वेदनादायी आणि दुःखदायक गोष्ट आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आपल्या पक्षाचे काम करत असताना, सदर गद्दारांविरुद्ध काम करत असताना अनेक संकटांचा मुकाबला कार्यकर्त्यांना करावा लागतो ग्राउंड लेवलला. आणि ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे मोठे नेते आहेत, ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा दिलेली आहे, त्यांनी कुठेतरी कार्यकर्त्यांच्या भावना समजून घ्यायला पाहिजेत. तर ग्राउंड लेवलला शेवटी कार्यकर्तेच आहेत आणि ग्राउंड लेवलला लोकांच्या प्रश्नाची उत्तरे कार्यकर्त्यांना द्यावी लागतात, याचे भान थोड्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मोठ्या नेत्यांनी घ्यायला पाहिजे. अन्यथा कार्यकर्ते हे नाही जगू शकत आणि काम नाही करू शकत अशा पक्षामध्ये का जिथे गद्दारांना भेटीचे वेळ भेटते आणि कार्यकर्त्यांना लांब ठेवले जाते भेटीपासून. कुठेतरी पक्षाचे धोरण सध्या चुकलेले आहे. जो स्ट्राईक रेट आपल्याला लोकसभेमध्ये भेटलेला आहे तो स्ट्राईक रेट अशा वागणुकीमुळे आपला कमी पण होऊ शकतो. आपल्यावरती कोणी विश्वास कसा ठेवणार? ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना शिव्यांची राख रांगोळी वाहिली, त्यांच्या विरोधात प्रचार केला आणि त्यांना जर भेटीचं टायमिंग भेटत असेल तर ही कार्यकर्त्यांसाठी दुःखदायक गोष्ट आहे. मी पण एक सार्वजनिक किंवा सामान्य कार्यकर्ता म्हणूनच मी आज तुमच्याशी बोलत आहे का 15 वर्ष आम्ही पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टीचे काम करत आहोत. स्वतःच्या खर्चामध्ये रेंटवरती 15-15 वर्ष ऑफिसचे भाडे देऊन पक्षाचे काम करत आहोत. आम्हाला का पक्षाने पगार दिलाय का? परंतु कुठेतरी आमच्या भावनांचा थोडाफार विचार करायला पाहिजे पक्षाने. अशा गद्दार छगन भुजबळ सारख्या माणसांना भेट देता वेळी थोडाफार विचार व्हायला पाहिजे कार्यकर्त्यांचा.
सन्मान्य महोदय, बारामतीमध्ये जी सभा झाली त्या सभामध्ये सुप्रीमो शरदचंद्रजी पवार साहेबांवरती छगन भुजबळ यांनी टीका केली होती. त्या टीकेचं त्यांना थोडंसं वाईट वाटलं किंवा ते स्वर्गही येऊ शकतात, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, त्यांनी जी जहरी टीका केलेली होती ते मीडियाच्या माध्यमातून सर्वांनी बघितलेले आहे. पण त्यांना भेटणे ही म्हणजे टीका केली म्हणून त्यांना बक्षीस दिल्यासारखे काम आहे ते. पक्षाने त्यांना बक्षीस दिलेलं आहे छगन भुजबळ सारख्या माणसाला. छगन भुजबळ हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा गद्दार नेता आहे. अगोदर शिवसेनेमध्ये गद्दारी केली, त्याच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये आला, इथून गद्दारी केली, आता अजितदादांच्या सोबत आहे, तिथून पण गद्दारी करणार. कारण स्वार्थासाठी जगणारा हा माणूस आहे. तो जर इतक्या पक्षांचा होऊ शकला नाही तो काय आपला होणार आहे? लोक काय विश्वास ठेवणार आहेत? आणि अशा गद्दार नेत्यांना भेटी देऊन काय सार्थ होणार आहे? पक्षाचं काही भलं नाही होणार, नुकसानच होणार आहे पक्षाचं. काय भलं होणार आहे तुम्ही मला सांगा ना. माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना विनंती आहे की या विरोधात बोला, या विरोधात आवाज उठवा, आपले विचार आपल्या नेत्यापर्यंत, आपल्या स्थानिक बॉडीपर्यंत पोहोचवा. हे जर बरोबर असेल, बरोबर आहे, हे जर बरोबर असेल ना तर मला येऊन बोला. हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने आज पक्षाचे धोरण राबवत आहे. ज्या गद्दाराने आपल्याला ऐन टायमामध्ये धोका दिला, आपल्या पवार साहेबांवर टीका केली, त्या गद्दारांना कसे काय भेटीचे वेळ भेटते? मग आम्हाला काही समजायलाच मार्ग नाही. आणि मी लोकसभेच्या निवडणुकीनंतर पण बघितलं, सन्माननीय आपल्या सुप्रियाताई सुळे दुसऱ्या दिवशी सुनेत्रा पवारांना जाऊन भेटल्या, गलाभेट घेतली. याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा कोणीतरी विचार करा. कार्यकर्ते आज त्यांच्या विरोधात मतदान केले, त्यांच्या विरोधात तुमच्यासाठी प्रचार केला आणि तुम्ही जर अशा गलाभेटी घेत असाल तर मग कार्यकर्त्यांचा काय फायदा आहे? एवढं राबवून आणि आपलं मन दुखून काम करून काही फायदा नाही ना. पक्षामध्ये राहून काय उपयोग नाही ना.
आता नामदार छगन भुजबळ स्वर्गही येतात की राज्याचं राजकारण गढूळ निघते हे पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरू शकणार आहे. बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कल्याण फाटा.